नमस्कार रसिक हो, मी कवयित्री लेखिका सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. आज महालक्ष्मी पूजन आहे, त्यावरच मी कविता केली आहे. तर कवितेचे शीर्षक आहे महालक्ष्मी पूजन. गणेश उत्सवात होते महालक्ष्मीचे पूजन. गणेश उत्सवात होते महालक्ष्मीचे पूजन. आदल्या दिवशी गौरी होते सर्वत्र आगमन. आदल्या दिवशी गौरी होते सर्वत्र आगमन. मंदिरात आरस करून सर्व शृंगार करून साज. मंदिरात आरस करून सर्व शृंगार करून साज. गौरीला साडी नेसवतात आनंदी आनंद असतो आज. गौरीला साडी नेसवतात आनंदी आनंद असतो आज. गौरी समोर ठेवतात सर्व फराळाचे पदार्थ. गौरी समोर ठेवतात सर्व फराळाचे पदार्थ. वेगवेगळी सजावट करून साधतात परमार्थ. वेगवेगळी सजावट करून साधतात परमार्थ. संध्याकाळी सुवासिनी एकत्र येऊन हळदी कुंकू. संध्याकाळी सुवासिनी एकत्र येऊन हळदी कुंकू करतात विचारांचे देवाणघेवाण करत मन जिंकू. करतात विचारांचे देवाणघेवाण करत मन जिंकू. असा भाव असतो खरे नित्यमनी हीच संस्कृती. असा भाव असतो खरे नित्यमनी हीच संस्कृती. पुढच्या पिढीस दाखवी करून सर्वजण कृती. पुढच्या पिढीस दाखवी करून सर्वजण कृती. धन्यवाद. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे. धन्यवाद.